jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. रेसिडेन्शियल हायस्कूल शेवगाव येथे वार्षिक संमेलन अत्यंत उत्साहात पार पडले. या संमेलनात छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा वारसा पुढे चालवत विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नाटकाने उपस्थितांची विशेष दाद मिळवली. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत साकारलेल्या भूमिका व त्यांचा पराक्रम, स्वराज्य, न्याय व राष्ट्रभक्तीच्या विचारांचे प्रभावी सादरीकरण करून विद्यार्थी व पालकांची मते जिंकली. या नाटकामुळे विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाबद्दल जागरूकता व प्रेरणा निर्माण झाली आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी योजनेसाठी शाळेचे मुख्याध्यापक बालाजी गायकवाड तसेच शिक्षक वृंदांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब गव्हाळ यांनी केले. वार्षिक स्नेह संमेलनामुळे विद्यार्थ्यांच्या कला, संस्कार व व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळाल्याचे मत उपस्थित पालक मान्यवरांनी व्यक्त केले. राहुरी रेल्वे स्थानक परिसरात शनिवारी सकाळी सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या दुर्दैवी रेल्वे अपघातात एका 46 वर्षीय इसमाचा मृत्यू झालाय. तांदूळवाडी येथील दत्तात्रय अंबादास चव्हाण असे मृत व्यक्तीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दत्तात्रय चव्हाण हे सकाळच्या वेळी रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे लाईनवर जात असताना मोबाईल फोनवर बोलत होते. याच वेळी एका बाजूने गोवा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी येत असल्याने परिस्थितीचा अंदाज न आल्याने एका बाजूने येणाऱ्या रेल्वे गाडीच्या धडकेत त्याचा जागीच मृत्यू झालाय. राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरातील अनेक लहान व अल्पभूधारक शेतकरी सध्या गंभीर अडचणीत सापडले असून कृषी सेवा केंद्रांमध्ये होत असलेल्या खत विक्रीतील गैरप्रकारांमुळे शेतकऱ्यांना वेळेवर युरिया व इतर आवश्यक खते मिळत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. शेतकऱ्यांना खत घेण्यासाठी गेले असता अनेक दुकानदारांकडून एक गोणी युरिया हवी असेल तर त्यासोबतच इतर महागडी खते घ्यावी लागतील, अन्यथा खत मिळणार नाही अशा भाषेत शेतकऱ्यांना ठणकावून सांगितले जात आहे. याहूनही गंभीर बाब म्हणजे काही दुकानदार उघडपणे शेतकऱ्यांना सांगत आहेत की तुम्ही कोणत्याही अधिकाऱ्यांकडे तक्रार करा, आमचे कोणी काही करू शकत नाही. यामुळे कृषी सेवा केंद्र व संबंधित अधिकाऱ्यांमध्ये मिलीभगत असल्याचा संशय अधिक बळावत आहे. माजी मंत्री थोरात यांच्या संकल्पनेतून बनवलेले हायटेक बसस्थानक ही शहराची मोठी ओळख आहे. मात्र मागील एक वर्षांमध्ये या परिसराचे फ्लेक्समुळे विद्रुपीकरण झाले होते. दरम्यान आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वात सेवा समितीला मिळालेल्या मोठ्या यशानंतरही फ्लेक्स बंदी कायम ठेवण्यात आली आहे. तसेच यापुढेही अनधिकृत एकही फ्लेक्स लागता कामा नये अशा सूचनाही पालिका प्रशासनाला दिल्याचे समजले. त्यामुळे या फ्लेक्स मुक्तीतून बस स्थानकासह मुख्य रस्त्यांनी मोकळा श्वास घेतल्याचं दिसतंय.
7 ते 8 वर्षांपूर्वी अकोले पंचायत समितीच्या आरोग्य विभागात काही लिपिक व लेखा विभागातील कर्मचाऱ्यांनी मिळून कोट्यवधी रुपयांचा अपहार केला होता. याबाबत आधी विभागीय आयुक्त कार्यालयाकडे तक्रार झाल्यानंतर जिल्हा परिषद पातळीवर तपासणी जून 2025 मध्ये अकोले तालुक्यातील 5 आरोग्य केंद्रात 3.25 कोटी रुपयांची गडबड झाल्याचे समोर आले होते. दरम्यान या प्रकरणाचा काही दिवसांपूर्वी जिल्हा लोकल फंड यांनी स्वतंत्रपणे तपासणी केली असून या तपासणीत जिल्हा परिषदेने ठपका ठेवलेल्या रकमेपेक्षा 50 लाखांच्या अधिकचा गोंधळ असल्याचे समोर आले आहे. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिर्डी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर आता भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीने नगर परिषदेतील आपली पकड अधिक मजबूत केली आहे. काल झालेल्या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडीत महायुतीच्या नगरसेवकांच्या गटनेतेपदी नवनिर्वाचित नगरसेविका प्रतीक्षा किरण कोते यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. लक्षदीप कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूट व स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा हॉटेल बी नाईक येथे उत्साहात पार पडला. या सोहळ्यात विविध शाळांमधील एकूण 34 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात आला. लक्षदीप कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष वैभव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांनी प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवून शेवगाव तालुक्याचे नाव राज्य पातळीवर उज्ज्वल केल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आलाय. या प्रसंगी बोलताना वैभव जगताप सर म्हणालेत की विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश हे त्यांच्या कष्टाचे आणि सातत्यपूर्ण अभ्यासाचे फलित आहे. नितीन गडकरी यांच्या सौभाग्यवती यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान होणे ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. संस्थेच्या सर्व स्टाफच्या सामूहिक प्रयत्नांमुळेच हे यश साध्य झाले आहे. या गुणगौरव सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून भविष्यात आणखी यश संपादन करण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळाली आहे. ओढ्यावरील अर्धवट पूल, उकरून ठेवलेला रस्ता आणि कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्याने सात्रळ ते चणेगाव मार्गावर दररोज छोटे मोठे अपघात सुरू आहेत. सार्वजनिक बांधकाम राहुरी उपविभाग आणि संबंधित ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच हा मार्ग मृत्यूचा सापळा बनू लागला असल्याची संतप्त भावना प्रवाशांमधून व्यक्त होत आहे. सात्रळ चणेगाव मार्ग हा दोन तालुक्यातील अनेक गावांना जोडणारा प्रमुख रस्ता असून या रस्त्याचे रुंदीकरण व डांबरीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग राहुरी उपविभाग यांच्या अखत्यारीत मंजूर झाले होते. लोकप्रतिनिधींच्या उपस्थित उद्घाटनही झाले, मात्र प्रत्यक्षात ठेकेदाराने काम सुरू करून ते अर्धवट अवस्थेतच सोडले असून त्यानंतर कोणतीही प्रभावी देखरेख विभागाकडून करण्यात आलेली नाही.
संगमनेर शहरातील राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेत सुमारे 14 ते 15 कोटी रुपयांची बनावट कर्ज प्रकरणांसह कोऱ्या विड्रॉवल स्लिपचा गैरवापर करून कर्जदारांची फसवणूक केल्याच्या आरोपातून संस्थेच्या संचालक मंडळासह तब्बल 22 जणांविरुद्ध संगमनेर न्यायालयात फौजदारी तक्रार दाखल करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या पतसंस्थेत व्यवहार करणारे व आर्थिक फसवणूक झालेले 14 तक्रारदारांनी थेट न्यायालयात धाव घेतली आहे. समाजातील दिव्यांग बांधवांच्या सक्षमीकरणासाठी उल्लेखनीय कार्य करणारे सावली दिव्यांग संघटना शेवगावचे अध्यक्ष तथा सावली दिव्यांग कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगरचे उपाध्यक्ष चांद शेख यांना रॉटरी क्लब ऑफ शेवगाव सिटीच्या वतीने दिव्यांग रत्न सक्षम पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. चांद शेख यांनी सावली दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवण्यासाठी सातत्याने बाबासाहेब महापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य केले आहे. अनेक दिव्यांगांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत त्यांना विविध व्यवसायांकडे प्रवृत्त केले आहे. तसेच घरकुल योजना, शिलाई मशीन, पिठाची गिरणी, झेरॉक्स मशीन, शिष्यवृत्ती, संजय गांधी अनुदान योजना, अंत्योदय योजनेअंतर्गत धान्य, रोजगार हमी योजना, दिव्यांग प्रमाणपत्र, आरोग्य व रक्तदान शिबिरे आदी विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यास त्यांचे मोलाचे योगदान असल्याने त्यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.